राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात अकोले तालुक्यातील पठार भागातील चैतन्यपूर गावातील टाकळी येथील भगवान शिवदत्तनाथ मंदिरात पुराणानुसार श्री सद्गुरू शिवदत्त गुरूंचा जन्मोत्सव मोठ्या आनंदात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला आहे. सद्गुरू दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला झाला आहे. दरवर्षी या दिवसाला दत्त जयंती साजरी केली जाते. याही वर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी चैतन्यपूर गावातील टाकळी येथील शिवदत्तनाथ मंदिरात सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत विविध कार्यक्रमांनी दत्त जयंती साजरी झाली आहे. यात दत्त महाराजांचा अभिषेक, नाथपंथीय पूजा, सद्गुरू शिवदत्त जन्मोत्सव, होम हवन, श्री सत्यनारायण पूजा, हरिभजन व महाप्रसाद, आई तुळजा भवानी व आई काळूबाईचा गोंधळ, तर दगडू पारखे व सुखदेव पारखे यांनी कुलस्वामिनी श्री खंडेरायाचे जागरण केले. अशा विविध कार्यक्रमांनी चैतन्यपूर परिसर व टाकळी येथील श्री सद्गुरू शिवभक्त नाथ मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. येथील श्री सद्गुरू शिवदत्त महाराजांचे दर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी आख्यायिका भक्तगण सांगतात. तर येथील देवस्थानच्या उत्सवासाठी विविध जिल्ह्यातून तर अनेक तालुक्यातून हजारो भक्तगण श्री सद्गुरू शिवदत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी दरवर्षी येथे हजेरी लावतात. याही वर्षी हजारो भक्त भाविक सद्गुरू श्री शिवदत्त महाराजांचे दर्शनासाठी या दत्त जयंतीच्या निमित्ताने उपस्थित झाले होते. यावेळी आयोजित केलेल्या सर्व कार्यक्रमांचा मनमुराद आनंद लुटत सद्गुरू शिवदत्त महाराजांची भक्ती करत आपली मनोकामना सद्गुरू श्री शिवदत्त महाराजांना व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे विविध भागातील नाथपंथी भक्त उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन doctor Kondibhau Gawande, doctor Prashant Gawande, doctor Sagar Gawande, Shivdatt Nath भक्त शिष्यगण यांनी केले होते. यावेळी भक्त भाविकांच्या विविध आजारावर आयुर्वेदिक पद्धतीने doctor Kondibhau Gawande, doctor Prashant Gawande, doctor Sagar Gawande व डॉक्टर योगेश फापळे यांनी मोफत सल्ला देत उपचार देखील केलेत. यावेळी विविध भागातून आलेले भक्त भाविक ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रतिनिधी doctor Yogesh Papale, Maharashtra shahi news, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.